राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतीला देशाचा आर्थिक कणा म्हटला जातो. मात्र या देशातील शेतकऱ्यांना नेहमीच नैसर्गिक आपत्ती अथवा कृत्रिम आपत्तीचा सामना करावा लागतो. पर्यायानं शेतकरी कर्जबाजारी होत असून दिवसेंदिवस कर्जाच्या खाईत लोटला जात आहे. असाच काहीसा अनुभव जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील कोळपिंप्री येथील शेतकऱ्यांना आलाय. या शेतकऱ्यांनी रक्ताचं पाणी करून शेतशिवार फुलवलं, हिरवेगार केले, मात्र याला कोणाची तरी नजर लागली आणि बोगस तणनाशक फवारणीमुळे हातातोंडाशी आलेला मक्याचं पीक पूर्णपणे जळून शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालंय. या शेतकऱ्यांना संबंधित कंपनीकडून नुकसान भरपाई न मिळाल्यास आत्महत्या करण्याची धमकीही या शेतकऱ्यांनी दिली आहे. शासनाच्या कृषी विभागानं बाधित क्षेत्राचा पंचनामा केला असला तरी अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे उपजीविका भागवावी तरी कशी, असा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय. कोळपिंप्री शेत शिवारात आठ ते दहा शेतकऱ्यांनी सुमारे पंचवीस एकर शेत शिवारात मक्याची लागवड केली. निंदणीसाठी मजूर उपलब्ध न झाल्यामुळे या शेतकऱ्यांनी गावातील साईनाथ कृषी केंद्रावरून टेरॉक्स आणि स्ट्राईक या तणनाशकाची खरेदी केली. दिलेल्या प्रमाणानुसार या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील मका या पिकावर फवारणी केली. मात्र फवारणीनंतर काही दिवसात मक्याचं वाढ खुंटल्याचं तसेच मक्याचे पोंगे जळाल्याचं, पानं करपल्याचं लक्षणे दिसून आले. हे पाहिल्यानंतर सर्वच शेतकरी हैराण झाले. कोळपिंप्री येथील शेतकरी प्रदीप रामलाल पाटील यांचे तीन एकर क्षेत्र, भिकण सखाराम पाटील यांचे चार एकर क्षेत्र, कैलास शांताराम पाटील यांचे आठ एकर क्षेत्र, प्रवीण सूर्याजी पाटील यांचे तीन एकर क्षेत्र, हिम्मत संभाजी पाटील यांचे एक एकर क्षेत्र, दिलीप शामराव पाटील यांचे दोन एकर क्षेत्र, नानाभाऊ एकोबा पाटील यांचे एक एकर क्षेत्र तर शंकर नथू पाटील यांचे एक एकर क्षेत्र बाधित झालंय. दैव देता आणि कर्म नेता याची प्रचिती या शेतकऱ्यांना आली आहे. मग या शेतकऱ्यांनी संबंधित कंपनीकडे विचारणा केली असता कंपनीचे वरिष्ठ अधिकारी यांनी पाहणी केली. सुरुवातीला त्यांनी नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन दिलं, मात्र त्यानंतर त्यांनी टाळाटाळ केली. त्यानंतर शासनाच्या कृषी विभागानं बोगस तणनाशक फवारणीमुळे बाधित झालेल्या कोळपिंप्री येथील प्रक्षेत्राची पाहणी केली. इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेड दिल्ली या कंपनी उत्पादित टेरॉक्स आणि स्ट्राईक या तणनाशकाची एकत्रित फवारणीनंतर साधारणतः पाच ते सात दिवसानंतर मका पिकाचे पोंगे आणि पाणी जळालेले आणि मका पिकाची वाढ खुंटलेली आढळून आली. ही बाब समितीच्या निदर्शनास आली आहे. संबंधित तणनाशक फवारणीमुळे पिकाचे नव्वद टक्के ते शंभर टक्के नुकसान झाल्याचं दिसून आलंय. शासनाने याबाबत त्वरित दखल घ्यावी, अन्यथा हे शेतकरी ग्राहक मंचाकडे न्याय मागणार आहेत. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी बाधित क्षेत्राची पाहणी करून नुकसानीचा पंचनामा केलाय.
नमस्कार, मी कोळपिंप्री येथील योगराज रामलाल पाटील शेतकरी बोलतो आहे. मी कोळपिंप्री येथील साईनाथ कृषी केंद्रावरून आम्ही जवळजवळ सात आठ शेतकऱ्यांनी टोरेस कंपनीचं तणनाशक घेतलं. मक्यावर टिंजर म्हणून जे तणनाशक आहे ते आम्ही घेतलं. तर जवळजवळ आठ दहा शेतकरी बाधित आहेत. त्याच्यामध्ये त्या स्टिंजरसोबत आम्ही स्ट्राईक कंपनीचं अल्ट्रोजिन पण मारलं. हो, तर आम्ही फवारणी केली असता आमच्या लक्षात पाच सहा दिवसानंतर आमचा मक्का जळायला लागला. तेव्हा आमच्या लक्षात आलं. आम्ही कंपनीकडे तक्रार केली. दुकानदाराकडे अगोदर दुकानदाराला बोलवलं शेतात. दुकानदाराने कंपनीवाल्यांना कंप सूचना दिली. कंपनीवाले शेतात येऊन गेले, पण त्यांनी आमची कुठलीही दखल केली नाही, घेतली नाही. त्यानंतर आम्ही पंचायत समिती कृषी कार्यालय पारोळं साधलं. तिथून आम्हाला त्यांच्याकडून आम्ही जवळजवळ पंधरा दिवस त्यांची वाट पाहिली. तेव्हा जळगावहून टीम आली, त्यांनी आमचे पंचनामे वगैरे केले. पण अजून आम्हाला शासनाकडून किंवा दुकानदाराकडून किंवा कंपनीकडून कुठलंही आम्हाला मदत भेटत नाही. जवळजवळ म एका शेतकऱ्याचं जवळजवळ दीड लाखापेक्षा जास्त नुकसान झालं आहे. आणि कमीत कमी भाऊसाहेब भिकन पाटील, अ, प्रवीण सूर्याजी पाटील, कैलास शांताराम पाटील, कैलास शांताराम पाटील हे सदर कोळपिंप्रीतील अ, साईनाथ कृषी केंद्राचे दुकानदाराचे भाऊ असून त्यांचंही जवळजवळ दहा बिघे मक्के म्हणजे जवळजवळ आठ एकर मक्याचे त्यांचं नुकसान झालेलं आहे. माझं जवळजवळ जगराज रामलाल पाटील माझं जवळजवळ तीन एकरचं नुकसान झालेलं आहे. प्रवीण सूर्याजी पाटील यांचं जवळजवळ चार एकरचं नुकसान झालेलं आहे. भाऊसाहेब भिकन पाटील यांनी सुद्धा यांचं जवळजवळ पाच ते सहा एकरचं नुकसान झालेलं आहे. आणि बाकीचे शेतकरी तक्रार करायला घाबरले म्हणून ते बाकीच्या शेतकऱ्यांचा फक्त तोंडी तक्रार आहे. तर शासनाने अजून कुठलीही दखल घेतलेली नाही. जर आम्हाला जर कुठलाही न्याय मिळाला नाही तर आम्ही आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण आमच्या हाताचं तोंडाचं जवळजवळ पीक गेलेलं आहे. त्यामुळे शासनाने किंवा कंपनीने याची गंभीर दखल घ्यावी. हो, आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. हेच मी एटीन न्यूज यांच्यामार्फत मांडण्याचा प्रयत्न किंवा अ, लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. कारण की शासन किंवा कंपनीवाले आम्हाला कुठलाही न्याय देत नाही. त्यामुळे आम्हाला झुंज द्यावीच लागणार आहे. आम्ही ग्राहक मंचामध्ये पण जाणार आहे. आमच्या आता वाटचाल त्याच पर्यायाने चालू आहे. तर आम्हाला कुठल्याही परिस्थितीत शासनाकडून न्याय भेटायलाच पाहिजे. नाही जर न्याय भेटला तर आम्ही अ, कुटुंबासहित उ- आमर उपोषणाला बसू. अ, तहसीलदार यांच्या कार्यालयाकडे ही शासनाने दखल घ्यावी एवढीच मी विनंती करतो.
एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.